नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. तर आज आहे आमच्या घरी पित्र आणि माझ्या सासऱ्यांचे आज पित्र जीव घालायचे आहे, त्याच्यामुळे मी आज खूप लवकर उठलेले आहे. साडेचार वाजता उठलेली होते आणि लवकर आंघोळ वगैरे करून ये ना मी मस्त इथे फ्रेश झाली होते. हे बघा, मी इथे साडेचार वाजता उठले होते, कारण की बाराच्या आतमध्ये नैवेद्य बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे लवकर उठले होते. आणि मग म्हणलं उठले तर आंघोळ वगैरे झाली आणि मग लगेच इथे दूध तापायला ठेवलं होतं, कारण की चहा पिल्याशिवाय मूड फ्रेश होत नाही आणि कामालासुद्धा इथे सुरुवात होत नाही माझी. आणि मग इथे एकीकडे दूध तापत होतं, मग एकीकडे मी लगेच हरभऱ्याची डाळ म्हणजे पुरणाची डाळ मी इथे शिजायला घातली. म्हणलं तर डाळ शिजती तर तवर तर दूध पण तापलं होतं. म्हणलं लगेच इथे चहा पण ठेवते. चहा ठेवला म्हणजे कसं एकदम फ्रेश वाटन आणि काम करायला माझं मी सुरू होईल, कारण की चहा पिल्याशिवाय तर तर येत नाही ना तसंच. तर मग इथे चहा झाला होऊस तर आहे ना मी इथे लगेच कांदा कापायला घेतला आमटीसाठी. आणि मग इथे चहा पण माझा एकदम फर्स्ट क्लास तयार होता. मला आता चहा घेते आणि चहा इथे घेऊस तर म्हणलं तर इथे डाळ पण शिजते आणि आमटीचा कांदा पण इथे कापून तयार आहे. म्हणलं तर लवकर चहा घेते आणि गॅस मला खाली घ्यायचा होता, कारण की उभा राहून स्वयंपाक करणं आज आहे ना अशक्य होतं, कारण की ख भरपूर स्वयंपाक करायचा होता. तुम्हाला तर माहिती असेल पितराचा स्वयंपाक किती काय काय भाज्या बनवायच्या असतील, तर त्याच बनवायच्या होत्या. त्याच्यामुळे मी गॅस खाली घेतला, कारण की खूप राडा होणार होता, कारण की एवढं छोट्या किचनवर सर्व गोष्टी काय ॲडजस्ट होत नाही ना, त्याच्यामुळे मी खाली गॅस घेतला होता, कारण की छोटं किचन असलं तर खूप साऱ्या प्रॉब्लेम येत असतात, तुम्हाला माहिती असेल. त्याच्यामुळेच मी इथे छोटं किचन असल्यामुळे ना मी इथे खाली गॅस घेतला. आणि मग लगेच सगळं पुरण वगैरे झाल्याच्यानंतर, भजे वगैरे झाल्याच्यानंतर मी इथे लगेच पोळ्या वगैरे करून घेतल्या. तुम्ही म्हणता की नुसत्या पोळ्या आणि भजेच केले, तर तसं नाही, मी तुम्हाला पुढे सांगणार आहे मी काय काय बनवलं आहे. तर इथे पोळ्याचंच शूट घेतलं होतं, कारण की ना खूप धावपळ होती, तुम्ही समजू शकता. बाराच्या आतमध्ये स्वयंपाक बनवायचं म्हणल्यावर खूप साऱ्या गोष्टी करायच्या, त्याच्यामुळे जेवढ्या ॲडजस्ट होईल तेवढ्याच क्लिप घेतल्या मी. आणि मग इथे पोळ्या वगैरे मी करत होते आणि पोळ्या पण माझ्या एकदम छान झाल्या. मग इथे सगळ्या पोळ्या वगैरे झाल्या आणि सगळे खरकाटे भांडे एकत्र गोळा केले, कारण की भांडे खूप जमा झाले होते आणि भांडे घासायचं म्हणलं तर खूप कंटाळा येतो. इतके सारे भांडे जमा झाले होते ना, तुम्हाला काय सांगू, खूप भांडे झाले होते. हे दोन टायमाचे भांडे जरी म्हणले तरी कमीच आहेत, कारण की खूप भांडे. आणि मग इथे लगेच घर साफ करायला घेतलं, म्हणजेच इथे झाडू वगैरे मारला होता मी आणि लगेच इथे पोछा पण मारून घेतला, कारण की पुरणपोळ्याचा स्वयंपाक म्हणला ना तर घर खूप चिकट होतं आणि लेकरं असले तर ते तर वेगळंच राहतं. मग इथे घर वगैरे साफ केल्याच्या नंतर आहे ना मग दीदीला बोलले तू ना मस्तपैकी गुलाबं तोडून आण, कारण की काल रात्री पाऊस असल्यामुळे ना हार काय आणायला जाता आलं नाही आणि सकाळी पण इकडे खूप पाऊस असल्यामुळे ना मग म्हणलं जाऊ द्या, इथे आहेत आपल्या दारामध्ये गुलाबाचं झाड, तर म्हणलं त्याचाच गुलाबाचं एकदम छान असं जाडदार हार बनवते मी. मग इतके सारे गुलाब मी तोडले होते, अक्षरशः ते गुलाब बघून इतकं छान वाटत होतं ना, खूप भारी म्हणलं. आणि ते गुलाब बनवता बनवताना ना माझ्या हाताला इतक्या सुई लागली ना, कारण की जे गुलाबांचा हार बनवताना खूप भयंकर सुई लागतात बरं का. आणि मी तरी पण बनवला, कारण की मला हार फोटोला घालायचा होता ना त्यासाठी. इथे मग मी पित्राचं ताट पण तयार केलं होतं आणि केळीच्या पानावर ताट तयार करतात ना, त्याच्यामुळे मी केळीचं पान आणलं होतं आणि केळीच्या पानावर पूर्ण मी जे भा जे भाज्या वगैरे बनवल्या होत्या आणि त्या सगळ्या मी इथे ठेवल्या. तर ही तर ही आहे पित्तुरवडी बोलतात तिला, आमच्याइकडे पित्तुरवडीच बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात तर कमेंट करून सांगा. आणि इथे पोळ्या, ठेचा, पापड, खीर बनवली होती, भात पण बनवला होता, कढी बनवली होती आणि इथे आमटी पण बनवली होती मी. आणि त्याच्यानंतर इथे बटाट्याची भाजी बनवली होती, गवारीची भाजी बनवली होती, भजे बनवले होते, लिंबू प आणि तळलेल्या ज्या मिरच्या असतात त्या बनवल्या होत्या, कारले बनवले होते, कारल्याची भाजी आणि आळूच्या वड्या बनवल्या होत्या आणि भेंडी. तर एवढं सारं मी बनवलं होतं. आणि तुमच्या इकडे असेच भाज्या वगैरे बनवतात तर ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इथे असेच बनवतात आणि असंच पित्तरचं ताट तयार करतात. तर मग इथे ह्यांनी लगेच मी ताट वगैरे यांना तयार करून दिलं. यांनी मस्तपैकी मामांचा फोटो छान प्रकारे धुवून वगैरे यांनी छान त्यांची अशी पूजा केली. हार वगैरे मी जो बनवला होता तो यांनी हार वगैरे घातला, धूप अगरबत्ती यांनी छान लावली, दिवा वगैरे लावला आणि साधी सोपीच पूजा केली, कारण की माणसाची मनस्थिती नाही ना की अशी छानशी पूजा करणं वगैरे तसं नसतं. छोटी साधारणच पूजा केली, माणूस कुठंतरी दुःख व्यक्त करतं ना त्यासाठी. तर मग इथे यांनी मस्तपैकी अगरबत्ती लावून वगैरे यांनी छान त्यांच्या वडिलांची पूजा वगैरे केली. तर मी इथे जे पितराचं ताट बनवलं आहे ना, तर याच्यामध्ये सगळं मामांचीच आवडतीचंच आहे जेवण वगैरे सगळं, ठेचा वगैरे, मिरची वगैरे सगळं, लिंबू, कांदा भजी हे सगळं माझ्या सासऱ्यांना आवडतं म्हणून मी हे बनवलं होतं. आणि प्ले म्हणजे पितराची था ताट मी कसं बनवलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे छानसं दिवा वगैरे आम्ही इथे लावला होता मामांजींना. आणि जे जे त्यांच्या वस्तू ज्या आवडतात ना ते सगळ्या आम्ही इथे ठेवल्या होत्या. आणि पूजा वगैरे झाल्याच्या नंतर इथे दीदीने आणि कार्तिकने मस्तपैकी पाया वगैरे पडले आणि हे पण पाया पडले आणि मग मी पण इथे पाया वगैरे पडून घेतल्या.
आणि इथे आशीर्वाद वगैरे घेतला आम्ही, पाय वगैरे पडलो की काही चुकलं वगैरे असेल तर आम्हाला क्षमा करा. आणि मस्तपैकी पाय वगैरे पडल्याच्या नंतर इथे आम्ही कावळ्याला हा नैवेद्य आमच्याकडे असा काढून ठेवतात. ते बोलतात ना आबडधोबड नैवेद्य काढून ठेवायचा दुसरा वायली, तर आमच्या इकडे कावळ्याला असं करून ठेवतात, म्हणजे सगळं एकत्र चुरून वगैरे ना, तर आबडधोबड नैवेद्य हा कावळ्यासाठी असतो आमच्या इकडे. तर हा यांनी इथे कावळ्यासाठी नैवेद्य ठेवला होता. आणि मग इथे पाणी वगैरे न कावळ्यासाठी अगरबत्ती वगैरे हे इथे लावत होते. आणि मग आता वारं तर भरपूर होतं, कारण की सकाळी पाऊस येऊन गेला ना, तर आम्हाला वाटलं कावळा येतोय का नाही येतोय, पण अक्षरशः ताट ठेवल्याच्या बरोबर आणि यांना इतकी कामाची घाई होती. हे बोलले मी जातो कामाला, तर मी म्हणलं नका जाऊ तुम्ही थांबा. तर मग पा हे बोलले मी जातो म्हणल्याच्या नंतर पाच मिनिटांनी लगेच तिथे कावळा आला, एक घास खाल्ला आणि एक पाणीसुद्धा पिला. इतका आनंद वाटला ना आम्हाला, मी खरं सांगते. म्हणजे असं प्रत्येक वेळी होतं, असं नाही की ह्याच वेळी झालं, हे प्रत्येक वेळी होतं. तुम्ही बघू शकता एक घास खाल्ला आणि एक तांब्यातलं पाणीसुद्धा पिला कावळा आणि उडून गेला. त्याच्यानंतर भरपूर कावळे आले, भरपूर कावळ्यांनी ते खाल्लं वगैरे. आणि अशा प्रकारे आमची इथलं पितृ साजरा करतात. तुमच्या तिकडे कसं ताट वगैरे कसं करतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.